Hello everyone, welcome to my channel. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी चालली आहे थोडंसं बाहेर आणि बाहेर चाललीच आहे तर म्हटलं तुम्हाला थोडंसं पुण्याचं शूट दाखवावं. तर खरं तर हा खूप जुना ब्लॉग आहे, पण हा पेंडिंग होता माझ्याकडून तुम्हाला दाखवण्यासाठी. तर शूट माझ्याकडे होतं मोबाईलमध्ये, म्हटलं तुम्हाला आज हाच ब्लॉग दाखवावा आणि आज मी तो तुमच्याशी पब्लिश करत आहे. तर सॉरी थोडासा जुना व्लॉग टाकण्यासाठी, पण जास्त जुना नाहीये, या 8 दिवसाखालचाच आहे. तर दाखवते तुम्हाला, जेव्हा मी पुण्याला गेली होती तेव्हाचा हा व्लॉग आहे. आणि आम्ही चाललोय सारसबागेकडे. तर हा जो रोड चाललेला आहे तर हा आहे सारसबागेकडे जाणारा रोड. आणि हे जे दिसत आहे तर हे आहे जैन मंदिर. तर खूप मोठं असं जैन मंदिर लागतं डाव्या साईडला. तर तिथून सरळ गेलं समोर की समोरच्या साईडला आहे सारसबाग. तर समोरच आता तुम्हाला नाव दिसेल सारसबाग. आणि मावळती वेळ होती, 5-5:30 वाजले असतील आणि खूप छान असा हा नजारा तिकडे पाहिल्यावर दिसत होता. आणि सारसबाग कोणाला माहिती नाही पुण्यातली, असं होणारच नाही. तर खूप असं निसर्गरम्य असं बाग आहे आणि खूप छान वाटतं तिथे गेल्यावरती. तर नेक्स्ट टाइम मी कधी गेली तर तुम्हाला नक्की दाखवेल सारसबाग. तर इकडून आत गेले ना की तिथून एंट्री आहे जायची आणि तिथे ना खायचे खूप सारे स्टॉल लागलेले असतात आणि तिथून आत गेलं की असते सारसबाग. तर तिथून सरळ चाललोय आता आम्ही आणि हा रोड चाललेला आहे मंडईकडे. तर हा जातो आता लक्ष्मी रोड ला सरळ. तर जातानाच ही मोठी अशी बिल्डिंग तयार व्हायला लागलेली आहे तिथे. तर ही अगोदर नव्हती, या 1-2 वर्षामध्ये झालेली आहे. तर खूप जुनी नाहीये, आता रिसेंटली व्हायला लागलेली आहे ही. आणि खूप उंच अशी इमारत इथे उभारलेली आहे. तिथून सरळ गेलं की हे असं खूप शांत असं वातावरण होतं, जास्त गर्दी वगैरे नव्हती. मे बी कोरोनामुळे कोणी जास्त बाहेर वगैरे पडत नाहीये कामाव्यतिरिक्त, तर नाही तर खूप गर्दी असते आणि या रोडला तर अफाट गर्दी असते. तर ही आहे मंडई आणि सरळ चाललोय आता आपण. तर हा रोड जातो तुळशी बागेकडे. तर इथे आहे ट्रॅफिक पोलीस आणि तिथून सरळ गेलं की ही इंग्रजांच्या काळातले बांधकाम आहेत सगळे, कारण हा बाजीराव रोड आहे आणि पेशवेकालीन बांधकाम आहेत सगळी. दुकानं सुद्धा खूप जुनी जुनी आहेत. आणि हे आहे तुळशी बाग जे तुम्हाला दिसतंय. तर इथून आत गेलं की तुळशी बाग लागते. आणि त्यानंतर इकडे आहे जैन कलेक्शन, जे की खूप मोठं दुकान आहे एक मंडईमधलं.
तिथून आज तुम्हाला दिसतंय काका हलवाईचं दुकान आहे, तर तेही स्वीट खूप फेमस आहे. काका हलवाई च काका हलवाई, चितळे हे खूप फेमस म्हणजे मिठाई शॉप्स आहेत, जे की सगळीकडे आपल्याला म्हणजे त्यांचे प्रोडक्ट जे आहेत तर ते मिळतात pune सोडून सुद्धा. त्यानंतर पुढे आलोय आता आम्ही आणि हा रोड चाललेला आहे, मंडईतून बाहेर पडण्याचा रोड आहे हा. तर इथे पण खूप सारे शॉप आणि खूप सारी दुकानं आहेत. तर हा मेन भाग आहे म्हणाल तर पुण्यामधला. तर खूप मोठे मोठे शॉप, दुकानं आणि आपल्याला जर मोठी खरेदी करायची असेल तर या साईडला यावं लागतं. आणि हे RTO वाले जे नो पार्किंगमध्ये गाड्या वगैरे लावलेले असतात तर ते उचलून नेत आहेत, तर ते सुद्धा शूट काढलेलं आहे. हे आलंय आता शनिपार आणि शनिपार पासून आता पुढे जाणार आहोत आपण. आणि तिथून पुढे गेलं की समोरच्याच साईडला आहे शनिवार वाडा. तर सॉरी चुकले, मी तुळशीबाग म्हणणार होते. तर हा आहे शनिवार वाडा, जे समोरच्या साईडला तुम्हाला दिसतंय तर तो आहे शनिवार वाडा. आणि हे पूर्ण बाहेरच्या साईडचं बांधकाम आहे. तर ही भिंत जी दिसतीये तुम्हाला समोरची, तर ही बाहेरची साईड आहे शनिवार वाड्याची. तर खूप सारा मोठा शनिवार वाडा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला थोडासा हा वेळ गेला ना कोरोनाचा की मी तुम्हाला नक्की दाखवेल. स्पेशली तिथे जाऊन सगळीकडे फिरून वगैरे दाखवेल मी तुम्हाला. या दिवसात तर काही फिरणं झालं नाही, कारण कोरोनामध्ये कुठे जायची सोय नव्हती आणि मेन म्हणजे सगळं बंद आहे. जी अशी प्रेक्षणीय स्थळं वगैरे आहेत पुण्यातली तर ती सर्व बंदच होती, त्यामुळे जाणं काही झालंच नाही. आणि बाहेरूनच दाखवते मी तुम्हाला आता हा शनिवार वाडा. तर तुम्ही बघताय अजूनही संपलेला नाहीये तो. तर ही जी भिंत दिसती आहे उजव्या साईडला, तर ती सगळी शनिवार वाड्याचीच भिंत आहे.
तर हा पण शनिवार वाडाच आहे, जितका दिसतोय तुम्हाला हा सगळा शनिवार वाडाच आहे. तर बाहेरनच बघूया आपण थोडंसं. तर हा संपला आता शनिवार वाड्याचा भाग आणि आता चाललोय आपण शिवाजीनगर साईडला. तर ही पुणे मनपा आहे या साईडला आणि ही RTO ची गाडी आमच्या समोरूनच जातीये अजून सुद्धा. तर हा पूल आहे आणि या पुलाचं नाव मला आता तरी नाही आठवत आहे, पण बहुतेक हा लकडी पूल आहे. तर लकडी पूल नाही बहुतेक, पण हा पूल जो आहे तर तो पुणे मनपाकडे जातो. तर ही आहे पुणे महानगरपालिका, तर या साईडला दिसतीये ती.
सोनू, नीट पकडू का मोबाईल? नीट पकडू का? ते नीट कर ग त्या कानाचं.
तर शिवाजीनगरवरून पुढे गेलं ना की इकडे हे जे उजव्या हाताला दिसतंय तर ते आहे आमचं कॉलेज आणि SSPMS. तर कोणी पुण्यातलं असेल तर त्यांना नक्की माहिती असेल, शिवाजी पुतळा शिवाजीनगरच्या इथलं जर SSPMS, तर ते होतं माझं कॉलेज. आणि तिथूनच हा नवीन रोड झालेला आहे भुयारी मार्ग, तर तिथून आता जातो आम्ही आणि इथून गेल्यानंतर पोचतो आम्ही आम्हाला जिथे जायचं आहे तिथे.
प्रकारे ऍडमिशन झालं पाहिजे. सकाळी ठरलं आमचं भावाचं बी, म्हणलं सर असं झोपतंय ना तर करू ऍडमिशन. चालतं, जाऊ ना आपण इथं डायरेक्ट, काय आपलं 2-4 तास वाया जाते.
छान झालंय का?
कोणी केलंय?
कोणी केलं?
हो, एक कन्फर्म पोरगा मार्क लिस्ट ते घेऊन या म्हणल्याशिवाय आपण इथनं जायचंच नाही. तुम्हाला तसाच डिटेल निरोप देतो म्हणलं तर.
एक पुरी बनवून दाखव ना, एक बनव.
होय.
हा हो हो या नताशा. हा क्लर्क
मी ते नाही खात बा.
त्यांना भेटेल आणि लगेच ऍडमिशन कन्फर्म होत असलं का लगेच तुम्हाला त्याचा फोटो माझा फोटो तुम्ही त्याच्या कॉपी तिथं पाठवून द्यायच्या
सोनू पण छान बनवतो. सोनू दाखव रे बनवून एकदा.
बाळा.
आणि मागणं आपण जायचं असं ठरलंय माझं. हो. अर्धी माहिती देऊ नको बा म्हणलं आम्हाला, आमचं ऍडमिशन झालं पाहिजे, काय आम्हाला सांगूच नको.
अरे मामाला कोणीतरी द्या रे.
हो, आणि कोणाची शिफारस काय माहिती ती आम्हाला सांग म्हणलं, आम्ही आणून देतो.
कांदा टाक.
म्हणजे मला कांदा कशाला?
हो.
तर हे शूट आहे दुसऱ्या दिवशीचं आणि दुसऱ्या दिवशी माझ्यासाठी भाऊने बनवले होते लॉलीपॉप. तर ही खास रेसिपी आहे त्याच्या हातची. आणि हे आणलेलं आहेत लॉलीपॉप, जे की आपल्याला चिकनच्या दुकानामध्ये इझिली गेलं आणि सांगितलं की लॉलीपॉपसाठी आम्हाला चिकन हवं आहे, तर ते अशा प्रकारचं चिकन आपल्याला व्यवस्थित कट आणि साफ करून वगैरे देतात. तर हे आणलेलं आहे आणि आता याच्यापासून लॉलीपॉप कसा बनवतो भाऊ, तर त्याची सुद्धा रेसिपी तुमच्याशी मी शेअर करतेय. तर हा कांदा रेसिपीसाठी यूज नाही होणार आहे, तर मी दुसरं काहीतरी बनवतीये, तर तिच्यासाठी हा कांदा लागणार होता. तर चालू आहे त्या दोघांचं इथं स्वयंपाक करणं आणि इथे सोनूचे पप्पा बसून त्यांचं. तर खूप छान अशी नॉनव्हेज रेसिपी आहे. तर लॉलीपॉप वगैरे आणि नॉनव्हेज चिकन वगैरे प्रकार तुम्हाला आवडत असेल तर नक्की ट्राय करा, कसं करतात ते. तर ही आहे वहिनी आणि ती चांगलं साफ करून घेते या चिकनला. तर याच्यापासूनच बनवणार आहोत आपण आता लॉलीपॉप. तर ती पहिल्यांदा तर हे सगळं स्वच्छ असं धुवून घेईल. तर तिने एक दोन पाण्याने चांगलं धुवून घेतलेलं आहे हे chickenlollipop आणि एक एक व्यवस्थित धुवून त्यांचं पाणी असं काढून एका ताटामध्ये साईडला ठेवून देणार आहे. तर इथे लॉलीपॉपसाठी आता बघितलं तुम्ही तर चिकन हे जे लॉलीपॉप आहे त्याला सुरुवातीला मॅरिनेट करून ठेवणार आहे आणि मॅरिनेटसाठी इथे टाकलेली आहे हळद. हळद टाकल्यानंतर लाल तिखट टाकलंय याच्यामध्ये आणि हे आहे आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये.
त्यानंतर टाकलंय याच्यामध्ये गरम मसाला, ही आहे काळी मिरीची पूड आणि त्यानंतर हा आहे सोया सॉस. सोया सॉस टाकल्यानंतर याच्यात टाकणार आहे हा आहे red chilli sauce. Red chilli sauce टाकल्यानंतर ना हे आहे शेजवान चटणी. तर शेजवान चटणीचा वापर केलेला आहे याच्यामध्ये आणि खूप छान टेस्ट उतरते याची. आणि त्यानंतर हा आहे चिकन लॉलीपॉपचा मसाला. तर हा सुद्धा दुकानात इझिली मिळतो, लॉलीपॉपसाठी लागणारा मसाला, तर तो सुद्धा टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे हा कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर ना याच्यामध्ये आता टाकणार आहे हा रेड कलर. तर रेड कलर आहे आणि आता रेड कलर टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये, कारण लाल कलरमध्ये खूप छान दिसतात लॉलीपॉप. त्यानंतर एक अंड घेतलंय आणि अंड जे आहे तर ते फोडणार आहे याच्यामध्ये. तर 2 अंडी टाकलेली आहेत आणि आता याला ना छान असं मॅरिनेट करून घेणार आहे. आणि हो, याच्यामध्ये मीठ ना सुरुवातीलाच टाकलेलं होतं, जे की माझ्याकडून सांगायचं विसरलं होतं, तर मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि आता या सर्व गोष्टींना छान मिक्स करून घ्यायचंय. हे जे लॉलीपॉप आहेत त्यांना व्यवस्थित असं कोट होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता काय करायचंय, हे छान कोट करून झालेले लॉलीपॉप आहेत तर ते थोडेसे तळून घ्यायचे आहेत. तर भाऊने काय केलं होतं, सुरुवातीला टाकलं आणि मीडियम हाय फ्लेमवरती ना छान असं यांना एकदा तळून घेतलं आणि एकदा तळून घेतल्यानंतर परत त्यांना बाहेर काढलं आणि डबल कोटिंग केलेलं होतं. तर इकडे वाटीमध्ये ना थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि लाल कलरचं पाणी करून ठेवलेलं होतं, पाणी म्हणजे पेस्ट करून ठेवलेली होती. थोडंसं वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर कलर आणि पाणी मिक्स करून हे केलेलं होतं, त्याचं पेस्ट तयार करून ठेवलेली.
आणि हे तळून झालेले लॉलीपॉप तो परत बाहेर काढून घेत होता आणि परत ते त्या कलरमध्ये आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवायचा आणि परत दुसऱ्यांदा अजून एकदा डीप फ्राय करून घेत होता. तर हे वाटीमध्ये दिसतंय, तर ते कॉर्नफ्लॉवर आणि कलरचं पेस्ट करून ठेवली आहे त्यांनी.
चिटकलं का त्याला पीठ? हां, नाही ना, मैदा टाकू का थोडा?
नको, बस झालं, चांगलं चिटकलं, खाऊन बघ.
तर इथे तयार झाली आहे रेसिपी आणि एन्जॉय करतोय सोनू लॉलीपॉप. तर सोनूला खूप आवडतात लॉलीपॉप, सोनूसाठीच केले होते मामानी. तर बस हाच होता आपला आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर लवकर करून टाका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.